तीन, दोन, एक, स्टार्ट. नमस्कार मित्रांनो, मी सुमित शुगड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहे चॅलेंजवाला व्हिडिओ. तर मित्रांनो, लास्ट टाइम आपण केला होता वडापाव चॅलेंज आणि आता आपण करणार आहोत गुलाब जामुन चॅलेंज. जर मित्रांनो वडापाव चॅलेंजची व्हिडिओ तुम्ही बघितली नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे लिंक त्याची, तर तुम्ही बघा. आणि आता आपण अ, गुलाब जामुन चॅलेंज करायचं आहे. तर त्यासाठी मित्रांनो आपण जो कोण विनर असेल त्याच्यासाठी आपण कॅश ठेवले आहे, पाचशे रुपये ठेवलेत. आणि जो कोण लुझर असेल त्याच्यासाठी आपण एक टास्क देणार आहे आणि तो त्याच्यासाठी सरप्राईज असणार आहे. तर आपण व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि फुल धमाल करूया व्हिडिओमध्ये. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि जर कोणी नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्यासोबत आता तिघेजण आपले पार्टिसिपेट आहेत. तर पहिला आहे कश्यप, दुसरा आहे प्रणय आणि तिसरा आहे ऋषिकेश. तर लास्ट व्हिडिओमध्ये पण ऋषिकेश आणि प्रणय होता. तर लास्टच्या व्हिडिओचा चा आपण जो वडापावचा चॅलेंज केला होता तर त्याचा विनर होता प्रणय. आणि आता या व्हिडिओमध्ये बघूया आता कोण विनर होतोय गुलाब जामुन चॅलेंजचा. तर आता मी यांच्या पुड्यामध्ये मी गुलाब जामुन आणून ठेवतो. तर प्रत्येक प्लेटमध्ये बारा गुलाब जामुन असतील. जो सर्वात पहिला गुलाब जामुन संपवेल त्याला आपण पाचशे रुपये देणार आहे आणि जो कोणी लास्टला राहील त्याला आपण तो एक टास्क देणार आहे, तो त्यासाठी सरप्राईज असेल, तो त्याने कंप्लीट करायचा आहे. तर आता मी त्यांच्या पुढ्यामध्ये प्लेट ठेवतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, मी आता प्लेट आणून ठेवले यांच्या पुढ्यामध्ये. तर प्रत्येक प्लेटमध्ये बारा गुलाब जामुन आहेत. तर मी पहिला प- कसबला विचारतो. तर कसब, तु- तुला काय वाटतं की तू किती गुलाब जामुन खाऊ शकतोस?
अरे हे तर काय असेच खायला सगळे एका मिनिटाच्या अगोदर.
अच्छा, हमको सिखा रिया है।
तर हा बोलतोय की एका मिनिटाच्या अगोदर सगळे संपून टाकेन. तर आता प पण्याला विचारूया. पण्या, तू किती खाऊ शकतोस एका वेळेस?
एका मिनिटाच्या आधी, याच्या आधीच संपून मोकळा होईल.
अरे कहना क्या चाहते हो?
ऋषिकेश, तुला काय वाटतं, तू जिंकशील की नाही?
हा निघणार नाही, ह्याच्या अगोदरच नाही.
कौन है ये लोग?
कहां से आते हैं ये?
तर बघूया आता यांच्यामध्ये कोण विनर होतोय ते. सगळे तिघे तिघे जण पण बोलतात की मी जिंकेन मी जिंकेन. तर आता बघूया खरा कोण आहे तो गुलाबजामुनचा विनर. तर आपण आता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मी आता काउंटडाऊन सुरू करतो. तीन दोन एक स्टार्ट. तर मित्रांनो, चॅलेंजला सुरुवात झाली आहे. तिघे पण फुल स्पीडमध्ये खात आहेत. पहिलाच गुलाब जामुन पण्याच्या हातातून पडला आहे आणि तो आता सध्या मागे राहिला आहे. यामध्ये तुम्ही पाणी पिऊ शकत नाही, तुम्हाला नॉनस्टॉप गुलाब जामुन खायचे आहेत. तर इथे पण्याला हसू कंट्रोल होत नाही, तोंडातून सगळे गुलाब जामुन बाहेर पडतील की काय अशी त्याची हालत झालेली आहे. तर आता बारा पीसमधले पण्याच्या प्लेटमध्ये पाच शिल्लक आहेत, कसबच्या प्लेटमध्ये सहा शिल्लक आहेत आणि ऋषीच्या प्लेटमध्ये फक्त तीनच शिल्लक आहेत. कमॉन कमॉन, लवकर संपवा आणि जिंका पाचशे रुपये. तर ऋषीने पूर्ण प्लेट संपवली आहे. ज्याचे पूर्ण खाऊन होतील त्याने जीभ दाखवायची आहे. कसब खूपच मागे राहिला आहे आणि आता बघू शकता की ऋषीने चॅलेंज कंप्लीट केलं आहे. पण्याचं तुम्ही तोंड बघू शकता, फुल टम्म फुगलं आहे, तरी पण तीन चार गुलाब जामुन त्याच्या तोंडात असतील. ऋषीने शांतीमध्ये क्रांती केली आहे.
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।
तर आपल्या आजच्या चॅलेंजचा विनर ऋषिकेश आहे आणि लुझर आहे कसब. जो लुझर आहे त्याला आपण टास्क देणार आहे, तो तुम्हाला मी दाखवतो काय तो पुढे. तर मित्रांनो, आपल्याला आपला विनर दिसला असेल कोण आहे तो. तर आता मी पहिलं कसबकडे जातो, त्याला कसं वाटलं ते मी विचारतो. ग- गुलाब जामुन खाताना त्याला काय अडचण आली वगैरे ते पण मी त्याच्याकडून जाणून घेतो. तर कसब, तुला कसं वाटलं गुलाब जामुन खाताना? काय टप?
मस्तच वाटले, फक्त जरा मोठे होते म्हणून जरा कमी गेले आणि पटापट नाही गेले. ठीक आहे.
पण्याने कसबला टप दिली होती, पण मधी पण्याने जरा स्पीड कमी केला. तर पण्याकडे जातो. पण्या, तुला काय वाटलं?
मी मध्ये ह्यांच्या
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल।
ह्यांना बघता बघता मी जरा स्पीड माझा थोडा लो झाला, नाहीतर मी यांना टफ दिली असती ऋषिकेशला.
तर ऋषिकेश आजचा विनर आहे, तर त्याला विचारतो, गुलाब जामुन खाताना तुला कसं वाटलं?
गुलाबजाम थोडे मोठे होते पण गोड होते.
क्या बोला तूने?
खायला चांगलं.
गुलाब जामुन गोडच असतात, मग तुला काय तिखट लागली का?
जास्त गोड होते.
काही
जास्त गोड होते.
आज लागणार आहे ना.
ठीक आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅलेंजचा आजचा विनर ऋषिकेश आहे आणि आपल्यासोबत लुझर बसला आहे कसब. तर आपण याच्यासाठी एक टास्क देणार आहे. तो टास्क असा आहे की ही माझ्याकडे एक मिरची आहे, ती त्याने अख्खीच्या अख्खी पूर्ण खायची आहे, पाणी न पिता वगैरे काहीच. तर आपण त्याच्याकडे देऊया आता आणि त्याला ही डेअर आपण कंप्लीट करायला सांगूया. तर तू खाशील का?
हा, खाईल ना.
तर बघू आता कसं मिरची खातोय का ते.
तिखट आहे, वल घाम आलाय भाईला. त्याचा चेहरा बघू शकता तुम्ही, घामाघूम झालाय.
झालं. नॉर्मल.
नॉर्मल आहे बोलतो तरी पण त्याला घाम आलाय फुल. तिखट आहे. आता बघू त्याची रिॲक्शन आपण आता काय होते ते. तर भाईने पूर्ण खतम केलेली आहे मिरची. आग आग झाले, डोळ्यातून पाणी वगैरे येते,
पाणी पाणी.
पाणी पाणी करतोय. तर तर मित्रांनो, आजच्या चॅलेंजचा विनर आपल्यासोबत ऋषी आहे. तर ऋषीला आपण आता पाचशे रुपये देऊया. ऋषी, तुझे तुझं बक्षीस आहे.
आपोआप डोळ्यात पाणी आलं.
असंच पुढे आपल्या व्हिडिओमध्ये सहकार्य कर आणि एक नंबर करत राहा. तर मित्रांनो, तुम्हाला जर का चॅलेंजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि यापुढे मी कोणते कोणते चॅलेंज व्हिडिओ घेऊन येऊ शकतो ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण हा व्हिडिओ इथे स्टॉप करूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला.